वडगावमध्ये एस आर एम महिला फाउंडेशनची स्थापना. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून नगरसेविका सौ सायलीताई रुपेश म्हाळसकर यांच्या संकल्पनेतून आणि पुढाकारातून वडगाव शहरात प्रथमच महिलांना व त्यांच्यातील कलागुणांना समाजात वाव मिळावा, महिलांना समाजात वेगळं स्थान मिळावं या उद्देशाने एस आर एम महिला फाउंडेशन आणि महिला बचत गटाची स्थापना शुक्रवार दिनांक आठ मार्च दोन हजार एकोणीस रोजी सकाळी अकरा वाजता मनसेच्या वडगाव maval येथील मावळगड या जनसंपर्क कार्यालयात करण्याचे आयोजले आहे. या कार्यक्रमासाठी मनसेच्या पुणे शहर अध्यक्ष ॲडव्होकेट रुपालीताई पाटील तसेच जयश्रीताई मारणे नगरसेविका पुणे महानगरपालिका, अर्चनाताई घारे उपाध्यक्ष पी डी सी बँक पुणे जिल्हा, तसेच अश्विनीताई चिखले नगरसेविका पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि मावळच्या नायब तहसीलदार सुनंदाताई भोसले या प्रमुख उपस्थित राहणार आहेत. यावेळी समाज प्रबोधनकार प्रवक्त्या शारदाताई मुंडे यांचे महिला सबलीकरण या विषयावरती व्याख्यान होणार आहे. कार्यक्रमासाठी प्रसिद्ध निवेदिका पूजा थिंगळे या निवेदक करणार आहेत. Maharashtra live साठी मी सचिन शिंदे, वडगाव maval.